नमस्कार मित्र हो सर्वप्रथम आपला सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा विशेषतः महिला भगिनींना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रहो लाईव्ह येण्याचं कारण असं की दोन दिवसापूर्वी या फुलंबरी तालुक्याच्या तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयात गेलो होतो तिथं व्हिडीओच्या माध्यमातून ज्या की महिला आहेत त्यांच्या माध्यमातून माहिती पडलं की आपले जे कामं आहेत ते कलेक्टर साहेबांनी पत्र काढलंय की नवीन कामं बंद करा आणि जुने कामं अगोदर पूर्ण करा इलेक्शनच्या अगोदर का कलेक्टर साहेब का झोपले होते का खर तर इलेक्शन अगोदर सहा सहा महिने झाले एक एक वर्ष झालं फायली नेऊन टाकल्या फायली इनवर्डला दिल्या आहेत त्या तुम्ही अधिकाऱ्यांनी इलेक्शनचं नाव सांगून इलेक्शन लागणार आहे इलेक्शन लागणार आहे ऑनलाईन केलं नाही ऑर्डर केलं नाही टी एस केलं नाही एस्टिमेट केलं नाही आणि आता इलेक्शन झालं आणि तुम्ही म्हणता कलेक्टर साहेबांनी पत्र काढले सरकारवर तर आम्हाला मुळात अपेक्षा राहिलेली नाही सरकार स्थापन झालं मंत्रिमंडळाचं वाटप झालं मंत्री संत्री सगळे ज्याच्या त्याच्या पोटा पाण्याला लागले मात्र शेतकऱ्यांकडे कोणी बघायला तयार नाही आणि अशात आमच्या महिला आमदार ज्यांना मोठ्या अंशेनं या फुलंबरी तालुक्याने आमदार केलं भरगोतचं मतदान दिलं त्या आमदार महोदयांनी दोन वेळेस बैठका घेतल्या पंचायत समितीला बैठका घेतल्या तहसीलला बैठका घेतल्या आणि आपापल्या पक्षाचं काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या फायली काढून घेतल्या आणि गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या फायली तशाच पडून राहिल्यात आणि कलेक्टर महोदयांचं नाव सांगताय कलेक्टर महोदयांनी पत्र काढले की नवीन कामं घ्यायचे नाहीत हे कामं नवीन आहेत तर मागच्या वर्षभरापासून पेंडिंग कामं जे की तुम्ही केले नाही वेळेवर तुम्ही कामं केले असते तर आज ऑर्डर झालं असतं टी एच झालं असतं इस्टिमेट झालं असतं त्यामध्ये वीर आहे गाय गोठा आहे बरेचसे काम आहेत आणि आज अधिकारी सांगतायत की कलेक्टर साहेबांनी पत्र काढले कलेक्टर का आमदार महोदयांच्या इशाऱ्यावर नाचत आहे का पूर्ण महाराष्ट्रात कामं बंद केले की फक्त संभाजीनगर मध्ये या ठिकाणी कामं बंद केले हे सुद्धा कळणं गरजेचं आहे आणि म्हणून कायद्यात असा धिंडवडा काढू नका गोरगरीब शेतकऱ्यांची वर्षभरापासून मी माझ्या गावाचं बोलत नाही तालुक्याचं बोलतोय वर्षभरापासून गोठ्याच्या फायली भरल्यात वर्षभरापासून विहिरीच्या फायली भरल्यात त्या तुम्ही आता ऑनलाईन करणं थांबवल्याय टेबला खालचा तुमचा नंगा नाच पुन्हा उघडा करायला लावू नका कलेक्टर साहेबांना हात जोडून विनंती आहे पुन्हा कायदा हातात घेतला म्हणून ओरडू नका इलेक्शन होत निवडून यायचं होत तर काम चालू आहे चार लाखाचे पाच लाख केले आणि आता काम बंद करण्याचं पत्र तुम्ही काढताय कायदा कानून व्यवस्थेच्या धज्जा तुम्ही या ठिकाणी उडवत आहात कलेक्टर तुमच्या बापाचं राज्य नाहीये वर्ष दोन वर्षापासून आम्ही फाईली त्या ठिकाणी दाखल केल्यात या अधिकाऱ्यांनी ते पूर्ण केलं नाही या अधिकाऱ्यांनी त्यांचे काम केलं नाही आणि आता वरतून वर करून तुम्ही पत्र काढतायत की नवीन कामं घेऊ नका म्हणून बीडिओ मॅडम तुम्ही महिला विशेषतः तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आम्हाला पुन्हा तुम्ही धिंगाणा करायला लावू नका आमच्या फुलंब्री तालुक्यातील गोर गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या फाईली तात्काळ मंजूर करा त्या ऑनलाईन करा त्यांचे एस्टिमेट करा टी एस करा वर्कआउट करा आणि त्यांच्या हातात ते कामं द्या तुमच्या बापाची जागीर नाही तुमच्या घरातून तुम्ही पैसे देत नाहीत शेतकऱ्यांचे पैसे आहेत कष्टकरी गोरगरीब शेतकऱ्यांच्या टॅक्समधून तो पैसा आहे आणि सरकार आम्हाला ते देत आहे आणि म्हणून लाडकी बहीण तुम्ही आणली आम्ही काय बोललो नाही त्याच लाडकी बहिणीच्या नानामध्ये बरेचशे बिलं तुम्ही थांबवले बरेचसे सरकारी कामं रेंगाळले शेतकऱ्यांचं बरंच प्रचंड नुकसान या ठिकाणी झालेलं आहे त्या विषयावर आम्ही काही बोलत नाही मात्र बीडीओ ना हात जोडून विनंती आहे तसेच आमदारांना अनुराधाताई चव्हाण तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे आमचे कामात एवढे आठ दिवसात मार्गी लावा अन्यथा तुम्हाला रस्त्यावर राडा बघायला मिळेल आणि मग त्यानंतर कायदा हातात घेतला म्हणून तुम्ही ओरडू नका एवढीच एक विनंती आणि संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा धन्यवाद